नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रो माय फार्ममध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना थेट बांधावर बसूनच एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय आणि तो विषय म्हणजे शेतीत दारूचा वापर. हो, कोणी म्हणतंय की हे पिकांसाठी अमृत आहे, तर कोणी म्हणतंय हे विष आहे. मग चला, आज या देशी जुगाडामागचं विज्ञान काय आहे ते उलगडूया आणि ठरवूया, हा प्रयोग खरंच वरदान आहे की एक मोठा शाप. हो, बरोबर. असेच मेसेज सोशल मीडियावर फिरतायत. आणि खरं सांगायचं तर हे ऐकून किंवा बघून कुणालाही मोह होईल नाही का? अहो, दिवस रात्र मेहनत करून जे शक्य होत नाही ते एका रात्रीत झाल्यासारखं वाटतं. आणि याच कारणामुळे हा जादुई प्रयोग एकाकडून दुसऱ्याकडे अगदी वाऱ्याच्या वेगाने पसरतोय.
मग याच्यामागे नक्की काय गूढ बंगाल आहे? हा खरंच एक यशस्वी प्रयोग आहे की आपल्या डोळ्यांची फसवणूक करणारा एक धोकादायक गैरसमज? आजच्या या आपल्या चर्चेमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तेही पूर्णपणे वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारावर.
पण थांबा, कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाण्याआधी हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपले शेतकरी बांधव अशा प्रयोगांकडे का बरे वळतात. चला, आधी त्यांच्या दृष्टिकोनातून यामागची कारणं समजून घेऊया. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे पैसा, खर्च. जरा ह्या स्लाइडवर नजर टाका. एका बाजूला आहे चांगला ग्रोथ प्रमोटर, ज्यासाठी आपल्याला एकरी पाचशे ते हजार रुपये मोजावे लागतात, आणि दुसऱ्या बाजूला आहे दारूचा क्वार्टर, जो फक्त ऐंशी ते शंभर रुपयांत मिळतो. आता तुम्हीच विचार करा, जेव्हा खिशात पैसे कमी असतात तेव्हा साहजिकच वाटतं की अरे, जर शंभर रुपयांत काम होत असेल तर हजार रुपये का खर्च करायचे? हा जो आर्थिक दबाव आहे ना, तोच या प्रयोगामागचं मुख्य कारण आहे.
आणि दुसरं कारण म्हणजे डोळ्यांना दिसणारा तात्काळ परिणाम. म्हणजे बघा, फवारणी केली की फक्त चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात पिकावर एक वेगळी चमक येते. ते एकदम गडद हिरवं दिसू लागतं. हा जो जादुई बदल आहे तो शेतकऱ्याला आकर्षित करतो. मग काय, एकाला बघून दुसराही हाच मार्ग निवडतो.
पण मित्रांनो, एक म्हण आहे, जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं. आता आपण त्या वरवरच्या हिरवेपणाच्या आत डोकावून पाहूया आणि त्यामागचं विज्ञान काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग बघूया की आतमध्ये नक्की प्रक्रिया काय होते. जेव्हा पिकावर दारूची फवारणी होते तेव्हा प्रामुख्याने तीन गोष्टी घडतात. पहिलं म्हणजे वनस्पती तणावाखाली येते आणि तिचा मेटाबॉलिझम म्हणजे तिची चयापचय क्रिया अचानक वाढते. दुसरं म्हणजे तिच्या पानांवरची छिद्र म्हणजे पर्णरंध्र जबरदस्तीनं उघडली जातात आणि तिसरं म्हणजे पानावरची धूळ साफ होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पोषण नाहीये, हा एक प्रकारचा शॉक आहे जो आपण पिकाला देतो. आता यातला दुसरा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे. पानांवर स्टोमाटा नावाची हजारो लहान छिद्र असतात. दारूच्या संपर्कात आल्यावर ही छिद्र जबरदस्तीने उघडली जातात. यामुळे काय होतं, कार्बन डायऑक्साईड जास्त आत येतो आणि पान क्षणभर हिरवंगार दिसतं. पण त्याचवेळी झाडातलं पाणी खूप वेगाने वाफेच्या रूपात बाहेर फेकलं जातं.
यामुळे झाड आतून अक्षरशः तहानलेलं राहतं. ही उपमा अगदी अचूक बसते. या स्लाइडवर जे लिहिलंय ना, तेच या सगळ्या प्रयोगाचं सार आहे. दारूने पिकाला अन्न दिलेलं नाहीये, तर त्याला फक्त चाबूक मारून पळायला लावलंय. काही वेळ ते वेगाने धावेलही, पण शेवटी ते कोसळणारच. ही खरी वाढ नाही, ही एक तात्पुरती धोकादायक सूज आहे. त्या सुरुवातीच्या हिरवेपणाला भुलून जाऊ नका, कारण खरा खेळ तर काही दिवसांनंतर सुरू होतो. आता आपण बघूया की या प्रयोगाचे आपल्या पिकावर आणि आपल्या जमिनीवर काय भयंकर परिणाम होतात. ही स्लाइड बघा. यातला फरक अगदी आरशासारखा स्पष्ट दिसतोय. दुसऱ्या दिवशी जे पीक आपल्याला हिरवंगार आणि चमकदार दिसत होतं, तेच पीक दहाव्या दिवशी आतून पोखरल्यासारखं पिवळं पडायला लागतं. जे खोड मजबूत वाटत होतं ते कमकुवत होतं आणि वाढ वाढ तर पूर्णपणे थांबते. म्हणजेच सुरुवातीचा तात्पुरता फायदा नंतर किती मोठ्या नुकसानीत बदलतो हे इथून स्पष्ट होतंय.
आणि हे नुकसान फक्त पिकापुरतं मर्यादित नाहीये. दारूच्या वारंवार वापरामुळे आपल्या जमिनीतील लाखो फायदेशीर सूक्ष्मजंतू मरतात, जे आपल्या जमिनीचा जीव आहेत, तिचं आरोग्य आहेत. यामुळे सुपीक जमीन हळूहळू नापीक होऊ शकते. इतकंच नाही तर परागीभवनासाठी आवश्यक असलेल्या मधमाशीसारख्या मित्रकीटकांनाही याचा धोका पोचतो. म्हणजे एक प्रकारे आपण आपल्याच शेतीचा पाया उखडून टाकत आहोत.
बघा, आम्ही तर कधीच असा प्रयोग करण्याची शिफारस करणार नाही. पण तरीही काही शेतकरी बांधवांना स्वतः अनुभव घ्यायची इच्छा असते. जर तुम्ही हा धोका पत्करून प्रयोग करणारच असाल, तर कमीत कमी काही गोष्टींची काळजी घ्या, जेणेकरून नुकसान थोडं तरी कमी होईल.
हे नियम म्हणजे दगडावरची रेघ समजा. प्रमाण पंधरा लिटरच्या पंपाला तीस ते पन्नास मिलीलिटरपेक्षा एक थेंबही जास्त नको. जमिनीत भरपूर ओलावा असायलाच हवा, नाहीतर पीक जळून जाईल. फवारणी फक्त आणि फक्त संध्याकाळच्या थंड वेळेतच करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोथिंबीर, जिरे, मिरची किंवा टोमॅटोसारख्या नाजूक पिकांवर हा प्रयोग चुकूनही करू नका.
तर मग ह्या धोकादायक जुगाडाला पर्याय काय आहे? चला, आता आपण अशा काही वैज्ञानिक आणि सुरक्षित पर्यायांबद्दल बोलूया, जे आपल्या पिकांना खरी ताकद देतील, केवळ पोकळ आभास नाही.
तुमच्यासमोर तीन उत्तम पर्याय आहेत. पहिलं एन पी के एकोणीस एकोणीस एकोणीस, जे पिकाचं खरं आणि संतुलित अन्न आहे. दुसरं ह्युमिक ॲसिड, जे मुळांचा विकास करतं आणि अनेकदा दारूपेक्षाही स्वस्त मिळतं. आणि तिसरं आहे जिब्रेलिक ॲसिड, जे एक प्रमाणित सायंटिफिक ग्रोथ प्रमोटर आहे. जुगाड नाही, विज्ञान वापरा.
ही स्लाइड म्हणजे आपल्या संपूर्ण चर्चेचा सारांश आहे. एका बाजूला आहे दारूचा हॅक, जो देतो बनावट वाढ, मोठा धोका आणि जमिनीचं नुकसान. तर दुसऱ्या बाजूला आहे वैज्ञानिक पद्धत, जी देते खरी वाढ, सुरक्षितता आणि जमिनीचं आरोग्य. आता निवड आपल्या हातात आहे.
त्यामुळे हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे.
आपल्याला आपल्या शेतीसाठी काही दिवसांचा खोटा हिरवेपणा हवा आहे की वर्षानुवर्ष टिकणारं जमिनीचं आरोग्य आणि त्यातून मिळणारं भरघोस उत्पादन? निवड तुमची आहे.
जर तुम्ही कधी तुमच्या शेतात असा प्रयोग केला असेल किंवा त्याचे परिणाम पाहिले असतील, तर तुमचा अनुभव कसा होता, चांगला की वाईट? खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवांनाही त्यातून काहीतरी शिकता येईल. चला, एक समुदाय म्हणून आपण एकमेकांना योग्य माहिती देऊया.
आजच्या या विश्लेषणामधून तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन आणि महत्त्वाचं शिकायला मिळालं असेल अशी आशा आहे. शेतीबद्दल अशीच अचूक आणि वैज्ञानिक माहिती मिळवण्यासाठी ग्रोमाय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण विषयासोबत. धन्यवाद.